Hello student, welcome to our channel Anshuta teaching Marathi. आज आपण पाहणार आहोत कंत्राटी ग्रामसेवकचे जे निकाल आहेत त्याबद्दल. आपल्याला माहीत आहे की मागील काही महिन्यापूर्वी ग्रामसेवकच्या एक्झाम झाल्या होत्या आणि मागील काही दिवसापासून त्याचे रिझल्ट हे डिक्लेअर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आज जे आहे ते आपल्यासमोर जिल्हा परिषद सातारचा रिझल्ट आहे. सातारचा रिझल्ट लागलेला आहे, तर तो आपण पाहणार आहोत. हा जो रिझल्ट आहे तो जिल्हा परिषद सातारचा आहे, झेड पी सातार. रिझल्ट कंबाईन लागलेला आहे. रिझल्ट पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जिल्हा परिषद सातारच्या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, जाहिरातीमध्ये येऊन जाईल. मग तिथली पी डी एफ क्लिक करायची, मग अशी पी डी एफ ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला काय पाहायचं आहे, तुमचा रोल नंबर, नंतर तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, नंतर तुमची कॅटेगरी, तुमचं जेंडर काय आहे, नंतर तुमची जन्मतारीख, तुमचं नाव आणि स्कोर. स्कोर तुम्हाला मराठीला आणि इंग्लिशला, जनरल नॉलेजला, रिझनिंगचे क्वेश्चन्स आहेत, टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, त्याला किती मार्क्स आलेत आणि तुमचा टोटल स्कोर काय झालेला आहे ते तिथे दिलेलं आहे, ते तिथे जाऊन पाहायचं. त्यानंतर तुमचं हायर क्वालिफिकेशन दिलेलं आहे, नंतर मिनिमम प्रिस्क्राईब क्वालिफिकेशन दिलेलं आहे आणि तुमचे मार्क्स दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा रिझल्ट लागलेला आहे. जाऊन चेक करा तुमचं नाव आहे का. हां, काही स्टुडंटला हा क्वेश्चन निर्माण होईल की आम्ही एक्झाम दिले होते आणि आमचं लिस्टला नाव नाही आलेलं. तर I B P एसचा जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स तुम्हाला भेटणं गरजेचं असतं. म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला नाईंटी मार्क्स मिळणं खूप गरजेचं असतं, तरच तुमचा रिझल्ट हा डिस्प्ले होतो, तरच तुमचं या लिस्टला नाव आलेलं असणार आहे. जर तुम्हाला नाईंटीपेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्हाला तुमचा रिझल्ट हा डिक्लेअर झालेला नसणार आहे, म्हणजे तुमचं या लिस्टला नाव आलेलं नसणार आहे. तर प्लीज जावा, बघा तुमचं सिलेक्शन झाले का, किती मार्क्स आलेत कमेंटमध्ये सांगून द्या. आणि अशाच नवनवीन माहिती, निकाल पाहण्यासाठी, नवनवीन जाहिराती, नवनवीन गोष्टींच्या माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा ज्यांनी कोणी ही एक्झाम दिली असेल, झेड पी सातारच्या ज्यांनी कोणी एक्झाम दिलेली असेल त्यांच्यापर्यंत ही लिंक पाठवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.